आणि आ- आज आईला त्याने भर रस्त्यात गोळ्या घातल्या, त्याला फाशीची सजा व्हायला पाहिजे.
पत्नीची गोळी झाडून हत्या, काही तासातच फरार पतीला अटक. मंगळवार दिनांक सत्तावीस रोजी सकाळी दहाच्या सुमारास पत्नीवर गोळी झाडून हत्या झाल्याची घटना समजताच कर्जत तालुका हादरला. धोंडी चंद्रकांत वाघमारे, वय चाळीस वर्ष, राहणार नेवाळी असं मृत महिलेचं नाव असून आरोपी पती चंद्रकांत सखाराम वाघमारे, वय सत्तावन्न वर्ष, हा घटनास्थळावरून फरार झाला होता. मात्र पोलिसांनी काही तासातच त्याला ताब्यात घेतले. मयत धोंडी चंद्रकांत वाघमारे हिचा पती चंद्रकांत हा शारीरिक आणि मानसिक छळ करीत असल्याने त्याच्या जाचाला कंटाळून महिन्याभरापासून भावाकडे राहत तिने घटस्फोट घेतला होता. मयत धोंडी हिला आरोपी पती चंद्रकांतपासून कोणतेच अपत्य नसून पहिल्या नवऱ्यापासून एक मुलगा वय बावीस वर्ष सध्या नारंगी येथे वडिलांकडे राहत असून एक विवाहित मुलगी मनीषा वय सव्वीस वर्ष मुक्काम गारमाल वावोशी तालुका खालापूर येथे राहत आहे. आरोपी चंद्रकांत याला पहिल्या पत्नी पत्नीपासून दोन मुले असून अलीकडे काही महिन्यांपूर्वी पहिल्या पत्नीचा देखील मृत्यू झाला होता. मिळालेल्या माहितीनुसार दोन पत्नीसह संसार करणारा आरोपी आज एकही पत्नी सोबत नसल्याने नैराश्येत होता. तेवीस फेब्रुवारी रोजी दोघांचा घटस्फोट देखील झाला होता. यामुळे मयत धोंडी चंद्रकांत वाघमारे या महादू च रघुनाथ वाघमारे मुक्काम खांडपे येथील भावाकडे राहत होत्या. आरोपी पती चंद्रकांत याने खांडपेकडे भावासोबत दुचाकीवरून येणाऱ्या धोंडी वाघमारे यांना रस्त्यात गाठले व हल्ला केला. यात दोघेही दुचाकीवरून खाली पडले. त्यातच आरोपी चंद्रकांत वाघमारे याने ठासणीच्या बंदुकीतून पत्नीवर गोळी झाडली. यात धोंडी वाघमारे यांचा जागीच मृत्यू झाला, तर तिचा भाऊ तेथून निसटल्याने तो वाचला. यानंतर आरोपी चंद्रकांत वाघमारे घटनास्थळावरून पसार झाला होता. दरम्यान या घटनेची माहिती कर्जत पोलिसांना मिळताच कर्जत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड तातडीने घटनास्थळी दाखल होत घटनेचा तपास सुरू केला. घटनास्थळावरून फरार झालेल्या आरोपीला पोलिसांनी काही तासातच ताब्यात घेतले. या प्रकरणी कर्जत पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर क्रमांक बावन्न ऑब्लिक दोन हजार चोवीस कलम तीनशे दोन सहशस्त्र अधिनियम एकोणीसशे एक्कावन्नचे कलम तीन पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास उपविभागीय पोलीस अधिकारी डी डी टेळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड करीत आहेत.
माझं नाव मनीषा रामा जाधव. मयत झाला ती माझी आई.
रविवारी मा माझ्याकडे रात्री अक साडे अकरा वाजता आला आणि मला सांगत होता, बोलतो तिला फोन कर, सांग तिला माझ्याकडे बोलतो पाठव, नाहीतर मी बोलतो तिला मारून टाकीन ना, अख्खा खानदान बोलतो तुमचा संपवीन, बोलतो शिकव बोलतो तिला, ही लास्टची भेट आहे बोलतो तुझ्याकडं. मी बोलले सोडचिठ्ठी झाली तरी तिला का त्रास देतोस तू? तरी बोलतो ती सोडचिठ्ठी नाही बोलतं, मराठ्यांची बोलतं ती करणी आहे बोलतं, बोलतात नसती तोंडाने, सोडचिठ्ठी वगैरे काहीच नाही झाली बोलतं. तरी पण मी आईला फोन केला त्या दिवशी रात्री, तिच्याकडे बोलला, आई बोलते का मला नाही बोलायची, सोडचिठ्ठी दिले तरी तुला का त्रास देतोय तो येऊन. तो तरी तो बोलला का बोलतं मला, बोलतं तू हवीच बोलतं, तू नसलीस तर मी बोलतं म मरीन बोलतं, असा पण बोलला तो. आणि मग मी त्या त्याला सांगितलं तरी पण जाऊन दे ना तिला, जगून दे ना, सोडचिठ्ठी घेतलीस तर. तो बोलतो नाही बोलतं मला मार मग बोलतं, नाही तर बोलतं मी तिला मारून टाकीन बोलतं, ती आ- आलीच पाहिजे बोलतं माझ्याकडं, तू समजव काही पण कर बोलतं. आणि मग त्या रात्री तो राहिला घरी वस्तीला आणि दुसऱ्या दिवशी सकाळी येता येता मला बोलला मी कामावर जायला निघाली बोलतं, कामावर बोलतं जाऊ नको, जा तिला बोलतं समजवर माझ्याकडे पाठव तिला बोलतं, नाही तर मी बोलतं मारून टा टाकीन तिला बोलतं. ठा ती बोलतं दुसरीकडे कुठेही तिला ज- लपवा, जमिनीत लपवली तरी बोलतं तिला मी मारून टाकणार. त्या दिवशी तो सकाळी निघून आला आणि आ- आजच्या दिवशी हे असं रात्री मला फोन करत होता तो रविवारच्या, पण मी उचलला नाही. घटस्फोट तो त्रास द्यायचा तिला, जाम शिव्या बिव्या घालायचा वगैरे. त्याने ना त्या रात्रीच्या तिला मारलेला पण वाटतं त्याने, बोलत होता का जा बोलतं चालती होईत ना.
दारू घालायला सोबत नाही गेली तर तिला मारायचा.
रात्री रात्री तो त्याचा दारूचा धंदा होता, रात्री त्याच्यासोबत जर दारू घालायला नाही गेली का मारायचा तिला, रात्री रात्री दोन एक वाजता घेऊन जायचा. त्या त्रासाने कंटाळलेली होती ती. सत कुठं जाऊन दिलं, माझ्याकडं पण नाही येऊन द्यायचा तो तिला, कुठंच नाही जाऊन द्यायचा. मग एवढी वर्ष तिने घरातच काढली, कधी माझ्याकडे आलीच नाही ती, पाहुणे पण नाही कुठं पाठवला. आणि त्या दिवशी वाटतं रात्री त्यांनी मारला आणि हु- त्या तिला हुसकवून काढली घरातून बाहेर आणि इकडं मामाकडे राहायची ती. आणि आ- आज आईला त्याने भर रस्त्यात गोळ्या घातल्या, त्याला फाशीची सजा व्हायला पाहिजे.